K N H News twenty-four.
Ahmednagar जिल्हा पोलीस दलाच्या गुन्हेगारी तपास क्षमतेत मोठी भर पडली असून श्रीरामपूर पोलीस उपविभागासाठी अत्याधुनिक फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध झाली आहे. या व्हॅनमुळे क्लिष्ट आणि गंभीर गुन्ह्यांच्या तपासाला वैज्ञानिक अधिष्ठान मिळणार असून दोषसिद्धीचे प्रमाण वाढण्यास मोठी मदत होणार आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही फॉरेन्सिक व्हॅन आता चोवीस तास सातही दिवस उपलब्ध राहणार आहे. व्हॅनमध्ये एकाच वेळी चार तांत्रिक तज्ज्ञांचा समावेश असलेला विशेष प्रशिक्षित स्टाफ कार्यरत राहणार आहे. सात वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षेच्या तरतुदी असलेल्या गंभीर गुन्ह्यांच्या घटनास्थळी ही व्हॅन तत्काल पाठविण्यात येणार आहे. या व्हॅनद्वारे घटनास्थळी उपलब्ध असलेले पुरावे, नमुने व इतर महत्त्वाचे अवशेष हे वैज्ञानिक पद्धतीने संकलित केले जाणार आहेत. यामुळे तपास अधिक अचूक, पारदर्शक व न्यायालयीन दृष्टिकोनातून मजबूत होणार असल्याचे सांगण्यात आले. वैज्ञानिक पुराव्यांमुळे भविष्यात गुन्हे सिद्ध होण्याचे प्रमाण निश्चितच वाढेल, असा विश्वासही उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी व्यक्त केला आहे.
फॉरेन्सिक व्हेकल भेटलेले आहे. त्यामध्ये एकावेळी चार लोकांचा स्टाफ असणार आहे. ते टेक्निकल एक्सपर्ट आहेत. जे घटनास्थळावरती ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा आहे, त्यामध्ये बरेच घटनास्थळावरती आपल्याला पुरावे आढळून येतात. ते पुरावे सॅम्पल कलेक्ट करण्यासाठी आपल्याला एक्सपर्टची आवश्यकता असते. तर ही फॉरेन्सिक व्हेकल ही twenty four by seven available असणार आहे. यामध्ये एका वेळी चार लोकांचा स्टाफ आहे. ते घटनास्थळावरती येतील, सॅम्पल कलेक्ट करतील आणि तपासी अधिकाऱ्यांकडे ते सुपूर्द करतील. यामुळे आपल्याला क्लिष्ट गुन्ह्यांच्या तपासामध्ये पुरावे गोळा करण्यासाठी चांगली मदत होणार आहे आणि जेणेकरून भविष्यामध्ये गुन्हे शाबितीचं प्रमाण पण यामुळे निश्चितच वाढेल.
आतापर्यंत किती गाड्या अवेलेबल करण्यात आल्या?
आता श्रीरामपूर उपविभाग या ठिकाणी सध्या ही आम्हाला व्हेकल प्राप्त आहे. आता पुढच्या काही दिवसामध्ये इतर उपविभागांना पण या मिळणार आहेत. सध्या ही गाडी आहे ती श्रीरामपूर अपर पोलीस अधीक्षक साहेबांच्या नियंत्रणाखाली आहे. नॉर्थ नगरमधील हे काही जे सब डिव्हिजन्स आहेत आणि पोलीस स्टेशन्स आहेत त्या अंतर्गत ते कव्हर केले जाणार आहे. ज्या गुन्ह्यामध्ये सात वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा आहे त्यामध्ये ही गाडी भेट देणार आहे.
किट नाही, कलेक्शन कलेक्शन.
डीएनए कलेक्शनचं किट आहे, त्याचा रिपोर्ट लॅबच देईल.
नाही नाही पण सॅम्पल तुम्ही देणार ना?
सॅम्पल कलेक्शन करणार ना, सॅम्पल कलेक्शन आणि पॅकेजिंग.
पूर्वी काय व्हायचं?
गाडीला एक्स्टर्नल जनरेटर मध्ये दिला आहे आपल्याला एकशे वीस व्होल्ट आहे ना एक्स्टर्नल
युव्ही लाईट आहे याच्यामध्ये,
जे वायर जे आपण इकडं सप्लाय
युव्ही लाईट मारून आपण सिमेन वगैरे डिटेक्शन सगळं, ब्लड सगळं करू शकतो.
हा, चमकतं ना?
हो हो चमक.
हो.
गॉगल पण आहे.
युव्ही गॉगल आहे.
म्हणजे आज न उघड्या डोळ्यांनी न दिसणारे त्याच्यामध्ये चमकले कलेक्शन करायला.
त्याचा रिपोर्ट आम्हाला लगेच भेटणार.
सध्या ही फॉरेन्सिक व्हॅन श्रीरामपूर पोलीस उपविभागाच्या अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या नियंत्रणाखाली सेवेत दाखल झाली आहे. उत्तरनगरमधील इतर पोलीस उपविभाग व पोलीस ठाण्यांना देखील या व्हॅनच्या सेवांचा लाभ मिळणार आहे. भविष्यात जिल्ह्यातील इतर उपविभागांनाही अशा अत्याधुनिक फॉरेन्सिक वाहनांची सुविधा देण्याचा प्रशासनाचा मानस असल्याचेही संकेत मिळाले आहेत. या उपक्रमामुळे जिल्ह्यातील गुन्हे तपास प्रक्रियेला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली असून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे.